सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला ह्या आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या रिलेशनमध्ये किंवा आपल्या पाहण्यात बऱ्याचशा व्यक्ती असतात ज्या आपल्याला अत्यंत प्रिय असतात, परंतु त्या व्यक्ती आपल्या कधीही आपल्या मनात कधीही बसलेल्या असतील तरी पण त्या आपल्याला मिळत नसतात किंवा आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नसतात. एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला जी एखादी गोष्ट हवी असते ती व्यक्ती आपल्याशी कशी वागावी, कशी नाही वागावी असं जर आपल्याला का वाटत असेल तर ते आपल्या मनासारखं होत नसतं आणि त्यामुळे आपल्याला स्वतःला खूप टेन्शन येत असतं. उदाहरणार्थ आपली मुलं आहेत परंतु आपलं एक शब्दही ऐकत नसेल किंवा आपला नवरा आहे परंतु आपलं काहीही ऐकत नाही किंवा आपल्या घरात सासू आहे, सासरे आहेत, नणंद आहेत किंवा कोणीही तुमच्या ओळखीतली देखणीतली कुठलीही व्यक्ती आहे परंतु ती व्यक्ती तुमच्या मनासारखी वागत नाही किंवा तुम्हाला त्या व्यक्तीकडून जे काही हवं आहे ते मिळत नाही. तर अशा गोष्टीसाठी हे सर्व तुमच्या मनासारखं घडण्यासाठी किंवा ती एखादी व्यक्ती तुमच्या वशमध्ये होण्यासाठी आज मी एक छानसा असा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय मंत्र जो आहे तो मंत्र व्यवस्थितपणे वापरायचा आहे आणि जर का तुम्ही हा मंत्र चुकीच्या कामासाठी वापरला तर ह्या मंत्राचा काहीही फायदा होणार नाही. तुम्हाला हा मंत्र चांगल्या कामासाठी वापरायचा आहे हीच विनंती. तर बघा, आपल्याला हा जो मंत्र आहे हा रात्री झोपताना बोलायचा आहे. मग ती व्यक्ती तुमच्या जवळ असू द्या किंवा तुमच्या लांब असू द्या, कुठेही असू द्या, आपल्या भारतात असू द्या किंवा भारताच्या बाहेर असू द्या, तुमच्या पाहणीत असली पाहिजे ही व्यक्ती इतकंच. तुम्हाला त्या व्यक्तीकडून काय हवं आहे, काय नको आहे, त्या सर्व गोष्टी त्या व्यक्तीकडून तुम्ही करून घेऊ शकता. अगदी तुमच्या घरात बसून तुम्ही ह्या सर्व गोष्टी घडवून आणू शकता. कारण तुम्हाला माहिती आहे ना की वशीकरण कुठले की कुठलेही मंत्र आपण ज्यावेळेला वापरतो त्यावेळेला ते मंत्र खूप पॉवरफुल असतात आणि त्याचा पुरेपूर फायदा आपण घेऊ शकतो. तर बघा, आपल्याला जो वशीकरण मंत्र आहे तो वशीकरण मंत्र रा रात्री झोपतानाच म्हणायचा आहे. आता हा वशीकरण मंत्र तुम्ही कुणासाठीही वापरू शकता, परंतु चुकीच्या मार्गासाठी किंवा चुकीच्या कामासाठी ह्या वशीकरण मंत्राचा वापर करू नये. तर बघा, जर का तुमचा नवरा आहे आणि तुमचं काहीच ऐकत नाही, तुमचा मुलगा आहे तुमचं काहीच ऐकत नाही किंवा पण बघा कधी कधी काय होतं, आपलं काहीच ऐकत नाही म्हणजे आपण कधी कधी चुकीचं सुद्धा असू शकतो. त्यामुळे आधी स्वतःलाही तपासून घ्या आणि त्यानंतर ह्या मंत्राचा वापर करा. आता बघा, आपण ज्या वेळेला रात्री झोपतो, अगदी झोपणारच आहोत म्हणजे आपण सर्व आपल्या किचनमधली किंवा बाकी सर्व काही कामं आटपली, अगदी आता लॅम्प बंद करणार आपण झोपणार, त्याच वेळेला तुम्हाला ह्या मंत्राचा वापर करायचा आहे. हा मंत्र काय आहे अगदी व्यवस्थितपणे लिहून घ्या. अगदी दोनच शब्दांचा हा मंत्र आहे, परंतु मंत्र व्यवस्थित लिहून घ्या आणि तो मंत्र तुम्हाला वापरायचा आहे. हा मंत्र वापरताना कुठे कधीही मनात असा विचार आणू नका की ह्या मंत्राने काय होणार आहे. तुम्हाला जर एखाद्या मंत्रावर किंवा एखाद्या उपायावर विश्वास नसेल तर तो मंत्र किंवा तो उपाय तुम्ही करू नका, कारण तो तुम्हाला कधीही शुभ फळ देणार नाही. त्यामुळे पॉझिटिव्हिटीने एखादा मंत्र किंवा उपाय तुम्ही करत असाल तर तुम्हाला जे हवं आहे ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचत असतं.
ऋषम भकर्म वश, ऋषम भकर्म वश हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि त्याच्या पुढे ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे, ऋषम भकर्म वश म्हणा समजा आणि त्याच्या पुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, सागर असेल, रुपेश असेल, काहीही नाव असेल, वशमच्या पुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला हा मंत्र जितक्या जास्त वेळेला म्हणता येईल तितक्या जास्त वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याने लगेचच तुम्हाला काही दिवसांमध्येच हा फरक जाणून येईल. ज्या ज्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणाल त्या त्या वेळेला त्या व्यक्तीचं नाव त्या मंत्राच्या पुढे तुम्हाला घ्यायचं आहे, परंतु हा मंत्र रात्री झोपतानाच म्हणायचा आहे. तुम्हाला त्या व्यक्तीकडून काय हवं आहे ते सुद्धा तुमच्या मनात आणायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्रानंतर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित कळला असेल, त्यामुळे हा मंत्राचा वापर तुम्ही व्यवस्थित कराल कराल तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.